महसूल अधिकारी मारहाण प्रकरणात अधिकारी विरोधात मोर्चा, खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी. धुळे शहरात महसूल अधिकारी मारहाण प्रकरणानंतर या प्रकरणात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या गुन्ह्यांच्या विरोधात गुरुवारी जानेवारी तेवीस रोजी मोठ्या प्रमाणावर सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून मोर्चा काढला. मोर्चेकऱ्यांनी या प्रकरणातील महसूल अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले असून त्याने पीडित कुटुंबियांकडून लाखो रुपयांची लाच मागितल्याचा दावा केला आहे. मारहाण झालेला महसूल अधिकारी भ्रष्ट असल्याचा आरोप करत या प्रकरणातील खोटे गुन्हे मागे घेण्याची आणि संबंधित अधिकाऱ्याच्या संपत्तीची सखोल चौकशी करण्याची मागणी या मोर्चादरम्यान करण्यात आली. मोर्चामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन मोर्चेकऱ्यांनी आपले निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये खोटे गुन्हे मागे घेण्यासह भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळ्यातील समस्त त्रस्त नागरिक आणि ज्या पीडित कुटुंबावर अन्याय झाला होता आणि ज्या पीडित कुटुंबासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी व अमोलभाऊ सूर्यवंशी यांच्यासोबत सर्व कार्यकर्ते त्या कुटुंबासाठी धावून गेले होते.
ते मध्ये आले होते ना.
त्याच्यानंतर त्या कुटुंबावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्याकडनं राहवल्या गेला नाही. त्यांच्याकडून त्या कुटुंबाकडनं सतरा लाखाची लाच मागितल्या गेली होती. ते लाचेचं पुनर्वसन त्या पीडित कुटुंबाकडनं झालं नाही. त्याच्यामुळेच हा तीनशे त्रेपन्नचा खोटा गुन्हा विक्की बाबा परदेशी व सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल झाला. याच्या विरोधातच जे भ्रष्ट पाईकराव व कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्या व्यवहारांची सीआयडी चौकशी व्हावी व ज्या ज्या व्यवहार यांच्या माध्यमातून झाले यांच्या प्रॉपर्टीची सुद्धा इन्कम टॅक्स व ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी, यासाठीच हा सगळा जनसमुदाय त्या पीडित कुटुंबासाठी, त्या हमालासाठी उतरलेला आहे.
सामान्य कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे म्हणण्याचं कारण हेच, कारण की समोरच्याकडनंच वार झाल्यावर प्रतिवार झालेला आहे. कर्मचाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची फौजदारी कारवाई झालेली नाही. आमची मागणी आहे की संबंधित कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई होऊन गुन्हे दाखल व्हावे, सर्वांची सीआयडी चौकशी व्हावी, त्यांच्या प्रॉपर्टीची इन्कम टॅक्सच्या माध्यमातून चौकशी व्हावी, ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठी आम्ही संबंधित विभागांकडे निवेदन सुपूर्द करणार आहोत.